vakyache prakar. क्रमांक एक, अर्थावरून पडणारे प्रकार आणि क्रमांक दोन, वाक्यातील विधानाच्या संख्येवरून पडणारे प्रकार. तोंडावाटे बाहेर पडणाऱ्या मूल ध्वनींना वर्ण असे म्हणतात. आवाजाच्या किंवा ध्वनीच्या प्रत्येक खुणेला अक्षर असे म्हणतात. तर ठराविक क्रमाने आलेल्या अक्षरांच्या याच समूहाला जर काही अर्थ प्राप्त होत असेल तरच त्याला शब्द असे म्हटले जाते. यानंतर पूर्ण अर्थाचे बोलणे किंवा अर्थपूर्ण शब्दसमूहाला वाक्य असे म्हटले जाते. खाली एक विधान लिहिलेलं आहे, सुंदर अक्षर हा अनमोल दागिना आहे. याचप्रमाणे जर एखादं विधान पूर्ण अर्थाचं असेल किंवा ज्या शब्दसमूहामधून योग्य अर्थ प्राप्त होत असेल तर त्यालाच वाक्य असे म्हटले जाते. वाक्यांचे प्रकार अर्थावरून विधानार्थी, उद्गारार्थी, प्रश्नार्थक, होकारार्थी आणि नकारार्थी वाक्य. तर विधानांच्या संख्येवरून पडणारे प्रकार केवल, संयुक्त आणि मिश्र वाक्य अशा पद्धतीने वाक्याचे एकूण प्रमुख दोन प्रकार पडतात. याची सविस्तर माहिती आता पुढे घेऊया. अर्थावरून पडणारे प्रकार. क्रमांक एक, विधानार्थी वाक्य. ज्या वाक्यात केवळ आणि केवळ विधान केलेले असते त्यालाच विधानार्थी असे म्हणतात. उदाहरणार्थ, बाबा पंढरपूरला गेले, मी इयत्ता दहावीत शिकतो, अशा पद्धतीने विधानार्थी वाक्य आपल्याला पाहता येते. प्रश्नार्थक वाक्य. बघा, प्रश्नचिन्ह दिसत आहे आपल्याला सोबत, म्हणजे ज्या वाक्यात प्रश्न विचारलेला असेल त्यास प्रश्नार्थी वाक्य असे म्हटले जाते. आणि बाजूला आपल्याला उदाहरणे सुद्धा दिसत आहेत, ज्या प्रत्येक उदाहरणामध्ये आपल्याला एक सर्वसाधारण प्रत्येकामध्ये शेवटी प्रश्नचिन्ह दिसत आहे, म्हणून ज्या वाक्यात प्रश्नचिन्ह आहे ते प्रश्नार्थक वाक्य असते. उद्गारार्थी वाक्य. बघत असाल तुम्ही, प्रत्येक उदाहरणामध्ये एक उद्गार चिन्ह दिसत आहे, म्हणजे ज्या वाक्यात भावनेचा उद्गार काढलेला असतो, ज्यामध्ये उद्गार चिन्ह वापरलेले असते त्यास उद्गारार्थी वाक्य असे म्हटले जाते. शक्यतो यामध्ये भावनेचे वेगवेगळे उद्गार आहेत. उदाहरणार्थ, अबब, केवढा मोठा साप हा, शी, काय हे अक्षर तुझे, केवढी उंच इमारत ही, अरे रे, काय झाले हे, अशा पद्धतीने उद्गारार्थी वाक्यामध्ये आपल्या मनातील भावभावनेचा उद्गार हा दर्शवला जातो.
होकारार्थी वाक्य आणि नकारार्थी वाक्य म्हणजे ज्या वाक्यातून होकार दर्शवला जातो तो होकारार्थी आणि ज्या वाक्यातून नकार दर्शवला जातो त्यास मात्र नकारार्थी वाक्य म्हटले जाते. होकारार्थी वाक्यामधले जर उदाहरणे पाहिले तर सगळे काही उदाहरणे आपल्याला सकारात्मक दिसतील. नेहमी खरे बोलावे, मला पेरू आवडतात. आणि जर तुम्ही नकारात्मक वाक्याचा जर विचार केला किंवा नकारार्थी वाक्याचा विचार केला तर त्यामध्ये तुम्हाला नये, नको, नाही अशा पद्धतीचे नकारदर्शक शब्दही तुम्हाला दिसतील. उदाहरणार्थ, कधीही खोटे बोलू नये, मला चहा नको अशा पद्धतीने होकारार्थी आणि नकारार्थी वाक्य आपल्याला सांगता येतील. यानंतर क्रमांक दोन, विधानावरून पडणारे vakyache prakar, म्हणजे ज्यामध्ये केवल वाक्य, संयुक्त वाक्य आणि मिश्र वाक्य आहेत. केवल वाक्य, ज्या वाक्यात एकच उद्देश व एकच विधेय असते त्या वाक्यास केवल वाक्य किंवा शुद्ध वाक्य असे म्हणतात. उदाहरणार्थ, सूर्य रोज पूर्वेला उगवतो, मधु पुस्तक वाचते. ज्यावेळेस आपल्याला एक किंवा दोन किंवा अनेक वाक्यांपासून जर एक केवल वाक्य बनवायचं असेल तर काय करावं लागतं, तर पहिल्या वाक्यातील क्रियापदाला आपल्याला प्रत्यय जोडावा लागेल आणि शेवटच्या वाक्यातील क्रियापद हे जसंच्या तसं ठेवावं लागेल. उदाहरणार्थ दिसत असेल बघा, रामूने काठी घेतली, त्याने कुत्र्याला मारले, रामूने काठी घेऊन कुत्र्याला मारले, अशा पद्धतीने. संयुक्त वाक्य, जेव्हा दोन किंवा अधिक केवल वाक्य प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययांनी जोडली जातात तेव्हा अशा वाक्याला संयुक्त वाक्य असे म्हणतात. खाली प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय दिलेली सुद्धा आहेत. तर याचंच उदाहरण, देह जाओ अथवा राहो, पाऊस आला आणि मोर नाचू लागला, तो चांगला धावला पण पडला, तो आजारी होता म्हणून तो उशिरा आला. अशा पद्धतीने आपल्याला दोन किंवा अधिक केवल वाक्य ज्यावेळेस आपण प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययाने जोडतो त्यावेळेस त्या ठिकाणी तयार होणारं वाक्य हे संयुक्त वाक्य असते. मिश्र वाक्य, जेव्हा एक प्रधान वाक्य व एक किंवा अधिक गौण वाक्य म्हणजे ज्याला जास्त महत्त्व नाही अशी वाक्य खालील उभयान्वयी अव्ययाने जर जोडली असतील तर त्यांना मिश्र वाक्य म्हणतात. उदाहरणार्थ, जर व्यायाम केला तर शरीर बळकट होईल, जसा आला तसा गेला, अशा पद्धतीने यालाच आपण जर तर, जसा तसा, जेव्हा तेव्हा अशा पद्धतीचे वाक्यसुद्धा म्हणू शकतो. यानंतर इतर काही वाक्यांचे प्रकार आहेत त्याचा अभ्यास करूया.
स्वार्थी वाक्य, आज्ञार्थी, विध्यर्थी आणि संकेतार्थी. स्वार्थी वाक्य म्हणजे क्रियापदाच्या रूपावरून केवळ आणि केवळ काळाचा बोध आपल्याला होतो, ते स्वार्थी वाक्य असते. तर ज्या वाक्यातील क्रियापदाच्या रूपेवर रूपावरून केवळ आपल्याला आज्ञेचा बोध होतो, आदेशाचा बोध होतो, प्रार्थनेचा बोध होतो, अशा वाक्याला आज्ञार्थी वाक्य म्हणतात. तर क्रियापदाच्या रूपावरून जर आपल्याला कर्तव्य, योग्यता, शक्यता आणि इच्छा यांचा बोध होतो त्याला विध्यर्थी वाक्य किंवा इच्छार्थक म्हणतात. तर जर तरचे वाक्य म्हणजे संकेतार्थी वाक्य म्हणायला हरकत नाही. याच वेगवेगळ्या जास्तीच्या असणाऱ्या प्रकाराची उदाहरणे आपण इथं पाहूयात.